हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण चपाती सँडविच बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. चपाती, बारीक शेव, बटाटे उकडलेले, जिरेपूड, काळा मिरी, लाल तिखट, चाट मसाला, चिंचेची चटणी, चवीनुसार मीठ, शिमला मिरची, कांदा, गाजर, कोथिंबीर, धनेपूड आणि त्यासाठी लागणारे सॉस, पिझ्झा सॉस आणि टोमॅटो सॉस. हे सगळे आपण आता सुरुवात करूया बनवायला. सर्वात आधी आपण बटाट्याची साली काढून घेऊया. पहा, किसणीमध्ये आपण बटाटे किसून घेतोय. हे पहा, बारीक असं झालं पाहिजे बटाटा. याप्रमाणे आपण सगळे बटाटे किसून घेऊया. हे पहा, सगळे बटाटे आपण किसून घेतलेत किसणीने. तुम्ही मॅशरने सुद्धा बारीक करून घेऊ शकता. हे पहा, सर्वात आधी आपण बटाटे टाकतोय. त्यानंतर कांदा, किसून घेतलेला गाजर अर्धा, 2 बटाटे उकडून घेतले होते त्यासाठी लागणारे साहित्य, शिमला मिरची बारीक कट करून, कोथिंबीर, धनेपूड, लाल तिखट. हे कसं आपलं सँडविच क्रिस्पी आणि चटपटीत झालं पाहिजेत ना, त्यासाठी हे चाट मसाला, तिखट, असं काळा मिरी आणि जिरा पावडर, चवीनुसार मीठ. हे सर्व साहित्य एकत्र करून घेऊया आपण. हे पहा, खूप चटपटीत आणि छान चवीला होतं. त्या चाट मसाला, लाल तिखट सगळं टाकले आपण आणि त्या मसाल्यांचा वासही इतकाच छान येतोय, सुंदर छानच वास सुटले.
सगळं असं मिक्स करून घ्यायचं. हे पहा, चपाती सँडविचचं सारण तयार झालंय. चला तर आपण चपात्यांना आता लावून घेऊया चटण्या आणि सारण. या पहा चपात्या. मुलं कसे चपाती भाजी खाऊन कंटाळलेले असतात, त्यामुळे त्यांना काहीतरी वेगळं दिलं तर मुलंही चवीने खातात आणि भाज्याही त्यांच्या पोटात जातात. मोठ्यांपासून लहानांपर्यंत सगळेच खातात. छान वाटतं हे खायला, चटपटीत आणि क्रिस्पी. हे पहा, पिझ्झा सॉस घेतले आपण, त्यानंतर टोमॅटो सॉस. हे पहा, पसरून घेऊया सगळीकडे छान असं. तुमच्याकडे कोणतेही सॉस असतील ते यूज करू शकता. जसं आपण पिझ्झा सॉस केला आहे तसं शेजवान चटणी किंवा green chilli sauce, red chilli sauce असंही तुम्ही यूज करू शकता. खायला तर खूपच चटपटीत आणि भन्नाट लागते. आणि संध्याकाळचा नाश्ता असो, सकाळचा टिफिन असतो मुलांना देण्यासाठी छान, आणि मुलंही आवडीने खातात हे. आता हे सारण भरून घेऊया, यावर पसरवून घेऊया. सारण पसरवत असताना जाड थर नाही द्यायचा, ते दाबून दाबून पातळ करायचं, सगळीकडे पसरवून घ्यायचं. हे पहा याप्रमाणे. हे पहा, सारण भरून झालंय. आता हे पहा, चपातीला आपण टोमॅटो सॉस आणि पिझ्झा सॉस लावून घेतले आणि त्यावर आता आपण असं प्रेस करूया आणि दोन्ही बाजूनी चांगले खरपूस भाजून घेऊया. हे पहा, फ्राय पॅन आपण गरम करायला ठेवलंय, त्यावर आता आपण तेल टाकूया. तेल सोडूया यावर आणि ते सगळीकडे पसरवून घेऊया. हे पहा, तुम्ही बटर किंवा घी, चीज, बटर, घी वगैरे घालून तूप लावून सुद्धा हे करू शकता. मी तेल यूज केले. आता त्यामध्ये आपण चपाती खरपूस भाजून घेऊया. मंद आचेवरच करायचं आहे, नाहीतर खालनं जळली जाईल ती चपाती. मध्ये मध्ये खालून असं वर करून पाहायचं, नाहीतर ती जळली जाईल मध्ये मध्ये. हे पहा, यावरही आपण तेल सोडून घेणार आहोत.
आणि याला पलटी करून घेणार आहोत. त्या बाजूनेही शेकून घेऊ छान. हे पहा, जसे आम्ही ताज्या पोळ्यांचं केलं आहे, तुम्ही शिळ्या पोळ्यांचंही करू शकता. संध्याकाळी राहिलेल्या मुलांना स्नॅक्स किंवा डब्याला वेगळं काहीतरी मुलंही खातील अशी, आणि हॅवी नाश्ता. ही पहा, दुसरी पोळीही आपण सँडविच भरून घेतलं आहे चपातीमध्ये. आता त्यावर आपण शेव भुरभुरूया जरा, म्हणजे वरूनही क्रिस्पी आणि आतूनही क्रिस्पी झालीच पाहिजे ती, आणि खूपच छान लागते चवीला. हे पहा, आणि ही चपाती हिला आपण टमाटा सॉस आणि पिझ्झा सॉस लावून घेतले, तेही यावर असं प्रेस करून घेऊया. तुम्हाला जेवढ्या हव्या असतील तेवढ्या तुम्ही सारण करून घेऊ शकता, जेवढ्या तुमच्याकडे चपात्या असतील तेवढे सँडविचसाठी. हे पहा, दोन्ही बाजूने छान अशी खरपूस भाजून घ्यायची. हे पहा, इकडनंही छान अशी कडक कडक अशी झाली आहे. येतोय का आवाज तुम्हाला? हे पहा, थोडं याला कोमट होऊन द्यायचं, गरम आहे ना, कोमट झाला की याला कट करूया. हे पहा, आपण सुरीने कट करतोय. असं कट करून घेऊया. हे पहा, हे पहा, 4 तुकडे करून घेतलेत आपण चपाती सँडविचचे. हे पहा, आपण याला आता चिंचेची चटणी लावून घेऊया. छान अशी चटपटीत लागते.
आणि बारीक शेव आहे तिच्याने कोट करूया, जी आपण पोह्यांवर वगैरे टाकतो. हे पहा, दिसायलाही खूप आकर्षक दिसते हे. चपाती सँडविच तयार आहे. हे पहा, चपाती सँडविच तयार आहे आपलं. आणि ही टोमॅटो सॉस त्यासोबत सर्व केले. खूपच छान लागतात खायला. शिळ्या चपात्यांचंही होतं. आपण हे ताज्या चपात्यांचं केलं आहे, कारण मुलांना भाजी चपाती खाऊन खूप कंटाळा येतं, म्हणून हे वेगळं केले प्रकार. आणि हे भाज्याही जातात मुलांच्या पोटामध्ये. खूपच छान आणि पौष्टिक आहे आणि पोटभरीचं. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतं हे खायला चटपटीत. तर कशी वाटली ही आमची चपाती सँडविच रेसिपी नक्की कमेंट करून कळवा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आमचा चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.